जिल्हा परिषद निवडणुकांबाबत महेंद्र शेठ थोरवे यांच्याशी केलेली ही विशेष मुलाखत पहा. नगरपालिकेचा तिसऱ्या टप्प्याचं मतदान कालच संपलेलं आहे. आता जिल्हा परिषदच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागण्याची शक्यता असताना रायगड जिल्ह्यातही ह्या निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे. मी आता आहे कर्जतमध्ये. शिवसेनेच्या कर्जतच्या गोटात नेमकं काय चाललं आहे? कर्जतमध्ये जिल्हा परिषद 6 मतदारसंघ आहेत. या 6ही मतदारसंघात नेमकी आत्ता सिच्युएशन काय आहे, शिवसेना कशी लढणार आहे, कोण कोण उमेदवार असणार आहेत आणि शिवसेनेच्या गोटामध्ये आत्ता नेमकं काय चाललं आहे, आपण जाणून घेऊया शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख महेंद्र शेठ थोरवे यांच्याकडून.
आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीसंदर्भात प्रत्येक जिल्हा परिषद वॉर्डवाईज आम्ही आढावा बैठका आता आम्ही चालू केलेल्या आहेत. वंदनीय बाळासाहेबांच्या आशीर्वादाने पक्षप्रमुख उद्धवसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळेस कर्जत खालापूर मतदारसंघातना माथेरान नगरपालिका आणि खोपोली नगरपालिकेवर शिवसेनेला चांगल्या प्रकारचं यश या ठिकाणी आम्ही शिवसैनिकांनी एकत्र येऊन संपादित केलेलं आहे. स्वबलावर शिवसेना या निवडणुकीला सामोरे गेली आणि माथेरानमध्ये 17पैकी 14 जागा आणि नगराध्यक्ष शिवसेनेचा 1/3 बहुमत घेऊन त्या ठिकाणी विराजमान झालेला आहे. खोपोली नगरपालिकेमध्ये सुद्धा मागील सत्तेमध्ये एक नगरसेवक असताना ह्यावेळेस 10 नगरसेवक शिवसेनेने त्यावेळेस त्या ठिकाणी शिवसेनेचे विजयी झालेले आहेत. आणि नक्कीच भविष्यामध्ये राजकीय समीकरणे बदलून खोपोलीमध्ये सुद्धा शिवसेनेचा उपनगराध्यक्ष बसेल अशा परिस्थितीची आमची या ठिकाणची वाटचाल आहे. जिल्हा परिषदच्या निवडणुकीसंदर्भात केंद्रीय मंत्री अनंत गीते साहेबांनी शिवसेनेची भूमिका याच्या अगोदर स्पष्ट केलेली आहे. जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी आणि शेतकरी कामगार पक्षाची अभद्र युती आतापर्यंत फक्त भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारातून पैसा कमवायचा हेच यांचं धोरण, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे यांचं समीकरण आहे. आणि म्हणूनच कुठल्याही परिस्थितीमध्ये जिल्ह्यामधून राष्ट्रवादी आणि शेतकरी कामगार पक्षाचा हद्दपार करण्यासाठी शिवसेना स्वबलावर या निवडणुकीला जिल्हा परिषदेच्या सामोरे जाऊन कर्जतमध्ये 6 जिल्हा परिषद वॉर्डमध्ये स्वबलावर आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. खालापूरमध्ये सुद्धा 4 जिल्हा परिषद वॉर्ड आमचे आहेत, त्या ठिकाणीसुद्धा आम्ही स्वबलावर सामोरे जाऊन 10च्या 10 जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा ध्वज फडकल्याशिवाय राहणार नाही अशी एकंदरीत परिस्थिती आहे.
आपल्या आढावा बैठक दोन्ही आपल्या मतदारसंघात पूर्ण झालेल्या आहेत. एक नेरळची फक्त बाकी आहे. काय नेमकी परिस्थिती आहे ह्या बैठकींचा तुम्हाला नेमका काय संदेश मिळतो कार्यकर्त्यांचा?
आत्तापर्यंत मागील 5-10 वर्षापूर्वीच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकासंदर्भात जर आपण पाहिलं तर मागील पंचायत समितीवर सुद्धा शिवसेनेचे 6 सदस्य त्या ठिकाणी शेतकरी कामगार शिवसेना युतीमध्ये असताना सत्ता शिवसेनेची पंचायत समितीवर होती. परंतु आजची परिस्थिती पाहिली तर आज असंख्य इच्छुक उमेदवार शिवसेनेकडे आहेत आणि त्या संदर्भात आम्हाला चाचपणी करून आम्हाला योग्य तो उमेदवार त्या ठिकाणी निवडणुकीसाठी द्यावा लागणार आहे. म्हणजे शिवसेनेकडे आज इच्छुकांची भाऊ गर्दी आहे थोडक्यात आणि अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण त्या प्रत्येक आढावा बैठकीतना तिथली उपस्थिती पाहून तिथले कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत. प्रत्येक वार्ड वाईज, ग्रामपंचायत वाईज, बूथ वाईज बैठका सुरू केलेल्या आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारचं कॅम्पेनिंग शिवसैनिक त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे उतरलेलं आहे. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी जास्तीत जास्त सीट या शिवसेनेच्याच या ठिकाणी येतील.
यावेळी काही नवीन चेहरे बघायला मिळतील का?
हो, नक्कीच. ज्या पद्धतीने संघटनेमध्ये आम्ही काम करत असताना शिवसेनेमध्ये नवा जुना हा भेदभाव न ठेवता काम करणाऱ्याला संधी शिवसेनेमध्ये दिली जाते आणि म्हणूनच यावेळीसुद्धा ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या प्रभागात चांगले काम करणारे शिवसैनिक आता जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आम्ही नवीन संधी देणार आहोत. तर नक्कीच या ठिकाणी आम्हाला यावेळेस नक्कीच जिल्हा परिषदेवर पंचायत समितीवर बदल झालेला दिसेल.
इच्छुकांची खूप मोठी भाऊगर्दी आहे. कधीपर्यंत ही यादी पूर्ण होईल, म्हणजे जेणेकरून काम करायला संधी मिळेल?
आता डिसेंबर एंडिंगपर्यंत बहुतेक आचारसंहिता लागेल असं एकंदर चित्र आहे किंवा जानेवारी फर्स्ट वीकमध्ये जशी आचारसंहिता डिक्लेअर झाल्यानंतर निवडणुकीचा जो कार्यक्रम डिक्लेअर झाल्यानंतर आता आढावा बैठका चालू आहेत, त्यानंतर पुन्हा एकदा एक एक बैठका घेऊन इच्छुक उमेदवारांशी चर्चा करून त्या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार लवकरात लवकर आम्ही डिक्लेअर करून जेणेकरून त्या उमेदवाराला काम करण्यासाठी संधी मिळेल.
पण नगरपालिकेमध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि ह्या आघाडीच्या विरोधात रणकंदन अगदी उठवलं होतं. ह्याही आता ग्रामीण भागात विविध प्रश्न बाकी आहेत. कारखानदारी असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विविध प्रश्न आहेत. काय नेमके आपलं प्रचाराची मोडस ऑपरेंडी राहणार आहे नेमकी?
कर्जत तालुक्यामध्ये जसं बघितलं तर आमचा हा ट्रायबल भाग पूर्णपणे आहे. त्या भागामध्ये पाण्याची महत्त्वाची टंचाईचा प्रश्न पाण्याचा या ठिकाणी असतो. मार्च, एप्रिल, मे या 3 महिन्यात खूप टंचाई या ठिकाणी असते. प्रत्येक वेळेला शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही टँकरच्या माध्यमातून पाण्याची सुविधा आम्ही या ठिकाणी करत असतो. परंतु पंचायत समिती जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकल्यानंतर त्या भागातील जनतेला, त्या भागातील आदिवासी वाड्या असतील, त्या भागातील प्रत्येक माणसाला कशा पद्धतीने ज्या सोयीसुविधा, मुबलक सुविधा आपल्याला द्यायला पाहिजेत त्या आम्ही पुरवण्याचा प्रामाणिकपणे त्या शिवसेनेच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत.
शहरामध्ये कारखानदारी वाढली, मात्र स्थानिक युवकांना अजूनही स्थान ते रोजगाराचं स्थान मिळत नाही. तर ग्रामीण भागात नेमका ह्या प्रश्नाला नेमका आपण कसं काय हात घालणार आहोत?
खालापूर तालुक्यामध्ये कारखानदारी वाढली असताना आज ठिकाणी थोडं बेरोजगारीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. परंतु आता शिवसेनेच्या माध्यमातून नवीन नवीन प्रोजेक्ट आम्ही उपलब्ध करून नवीन रोजगार कसा उपलब्ध करता येईल हा शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही नक्कीच त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
तर हे होते महेंद्र थोरवे यांनी सांगितलं की शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादी यांची जी अबोध युती आहे त्याच्याच विरुद्ध आमचा लढा आहे आणि चालू दोन्ही ह्या कर्जत आणि खालापूरमध्ये ग्रामीण भागातील जे काही विकासाचे मुद्दे आहेत, प्रश्न आहेत, हेच आम्ही हाताळणार आणि शहराचा जसा विकास होणार आहे तसाच ग्रामीण भागाचा विकास हा आमच्याकडून केला जाणार आहे.